नमस्कार, मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय महादेव झोळ मराठी Vlogs. आणि मंडळी, मी आज आलेलो आहे एका कांद्याच्या शेतामध्ये आणि माझ्या हातात आहेत असे हे लाल भडक कांदे. होय, अतिशय छान सुंदर असा निसर्ग आणि ह्या शेतामध्ये मी आलेलो आहे एका शेतकऱ्याची मुलाखत घ्यायला. अक्षरशः मंडळी, शेतकरी शेतामध्ये आपल्या लहान लेकरासारखं शेतीच्या पिकाला ते जपत असतो आणि त्याचबरोबर आपला उदरनिर्वाह करत असतो. इथे तुम्ही पाहताय माझ्या शेजारी हे केळी मुख्य पीक आहे याच्यामध्ये आणि केळीबरोबरच हे आंतरपीक कांद्याचं घेतलेलं आहे. आणि मग त्या पद्धतीनं शेती करून कसा फायदा या ठिकाणी शेतकऱ्याचा झाला ते आपण शेतकऱ्याबरोबर बोलू, चर्चा करू आणि जाणून घेऊयात. आणि तुम्ही तर पाहताय कांदा अक्षरशः हा जो आहे बघा, हा अगदी कमरेपर्यंत आलेला आहे, इतका उंच कांदा वाढलेला आहे आणि हा विस्तीर्ण सगळीकडे असा कांदा आहे. आपण जाऊयात शेतकऱ्याबरोबर गप्पा मारूयात आणि नेमकं कशा पद्धतीने हे पीक घेतलं बघून जाणून घेऊयात. या माझ्याबरोबर. आबा, तुम्ही हे केळीमध्ये कांद्याचं पीक घेतलेलं आहे, तर कशा पद्धतीनं तुम्ही काय नियोजन केले?
बर,
म्हणजे नेमकं केळी आणि कांदा हे दोनच पिकं एकत्र घ्यावेत असं कसं काय तुम्हाला वाटलं?
तर आता काय होतंय की केळी आणि कांदा, आता मग स्पेशल नुसती केळी लावायची होती आपल्याला, पण केळी तर आपलं मेन पीक आहेच.
हां,
पण काय होतंय की ज्या वेळेस आपण कांदा करील, कांदा पीक असं आहे की कांदा पीक दुसऱ्या पिकाला बेवड बी देतं चांगलं, म्हणजे बेवड म्हणजे काय त्याचं जे खत होतंय चांगलं त्याचं.
खत होते चांगलं, म्हणून केळीमध्ये तुम्ही कांदा लावला. पण कांद्याला धग असती तर मग केळीला त्रास होणार नाही का कांद्याच्या धगीचा?
नाही नाही, उलट आता उन्हाळा आहे सध्या.
हां
काय झालं, ह्या कांद्याच्या पातीचा जी गारवा आहे त्या गारव्यामुळं केळी जी आहे ती आपली सुकत नाही.
हां हां, अच्छा, म्हणजे येणाऱ्या झळ्या बिळ्या असतील त्या केळीला लागत नाहीत, उलट हा फायदा आहे डबल.
हा, त्याच्यामुळं लागत नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट मला काय विचारायची माहिती आहे का, की आता ही कांदा तर लागवड केली तुम्ही, पण ही मेन केळीची ही वरिंब आहे तुमचा, ही अख्खा ही केळीचा मेन वरिंब आहे आणि इकडं मधला गॅप ही दोन केळीमधला, मग हिथं कांदा करायला पाहिजेत कमीत कमी, ह्याच्यात सुद्धा दाटी वाटीत का केलाय तुम्ही इतका?
हां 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 हां. आता काय झालं बरं का, आम्ही सुरुवातीला अगोदर म्हणलं होतं बेडवरच मधले आपल्या 8.5 फुटाचं अंतर आहे इथं मधी, ह्या मधीच लावायचं ठरवलं होतं, लावला बी होता.
हां हां हां,
पण आपल्याकडं रोप राहिलं शिल्लक, रोप एकात आणलेलं होतं कांद्याचं.
कांद्याचं
मग शिल्लक राहिलेलं रोप करायचं काय, काय टाकून देऊन बी उपयोग नाही किंवा दुसऱ्याला कोणी घ्यायना बी, मग तेवढ्याला टायमाला गिराईक भेटत नाही. मग आम्ही काय केलं, आम्ही विचार असा केला की आपण इथं मधी बी लावू, शिल्लक राहिलेलं रोप मधी बी लावू.
शिल्लक राहिलेलं रोप
आणि मधी लावल्याचं आपल्याला ती काय केळी आपली आहे ना, हिला अजिबात ऊन कसलंच लागलं नाही, म्हणजे हिने ऊन धरलं नाही आणि त्याच्यामुळं कांदा बी जोरात आला.
हां
आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं ह्या बेडवरचा आणि ह्या बेडवरचा, कारण ह्या केळीचं खत आहे ना थोडं कांद्याला मिळालं, त्याच्यामुळे ह्याचा कांदा आहे ना ह्या बेडपेक्षा ह्याचा कांदा मोठा आहे.
हां, ह्याला मिळालं, जास्त मिळालं, जास्त झाला, मस्त आला.
बघा ह्याचा कांदा लय मोठा आहे एकदम.
म्हणजे जे रोप शिल्लक राहिलं होतं फेकून द्यायचं होतं, त्याच्याऐवजी ते इथं लावलं तर त्याचं उत्पन्न जास्त झालं.
हां,
मला एक सांगा आबा, आता हे किती एकर रान आहे हे सगळं ज्याच्यात आता नव्याने केळी लावली ती?
ही 1.5 एकर या.
ही 1.5 एकर आहे. 1.5 एकरात किती केळीची रोपं लागलीत?
हा, 1.5 ह्याच्यामध्ये आज जवळजवळ आपण 1800 रोपं बसवले ते.
1800 रोपं बसवलेत. आणि कोणत्या जातीची केळी ही?
हा, 1800. ही विलमसन जातीची. या जैनची रोपं काय भेटली नाही ती त्या टायमाला जरा लई मागणी होती जैनला, त्याच्यामुळे आपल्याला भेटली नाही विलमसन.
बर, विलमसन. आणि ह्या 1800 रोपांना किती खर्च आलाय साधारणपणे?
1800 रोपांना बघा, एक रोप आपल्याला त्या टायमाला 17 रुपयाला बसले या.
1700 17 रुपयाला.
हा, 17 रुपयाला बसले.
मग साधारणपणे किती बिल किती झालं त्याचं?
त्याचं काहीतरी आम्ही 30,000 रुपये काय दिलेत वाटतं त्यांना.
बरं, 30,600 रुपये, म्हणजे 30,000 रुपये हे रोपाचा खर्च आहे तुमचा.
30,000 रुपये गेले. हा, 30,000 रुपये.
आणि आता ह्याच्यात कांदा किती होईल अंदाजे?
कांदा ह्याच्यामध्ये बरं का आता नाही म्हटलं तरी आम्हाला वाटतंय की आम्ही धरलाय 200 पिशवी तरी कमीत कमी.
200 गोण्या. हा,
हा, पण कांदा काही जण शेतकरी आजूबाजू म्हणजे 250 पिशवी देखील कांदा निघल. मग 200 जरी धरला तरी आज 16, 17, 18 रुपयाचं बाजार आहे ती.
18 रुपयाचं बाजार धरलं.
आणि 200 रुपये गोण्या धरायच्या आपल्या.
हा, तर तुमचा साधारणपणे 1,80,000 म्हणजे 2 लाखाच्या आसपासचा तुमचा कांदा होईल ह्याच्यात.
होय, 2 लाखाचा कांदा होईल होतोय.
2 लाखाच्या आसपासचा कांदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या केळीच्या रोपाचा खर्च जो होता तो 30,000 होता. सुरुवातीची मशागत वगैरे आपण धरू तर ती साधारणपणे एक 10,000ची असेल आणि ड्रीप वगैरे असं मिळून 40,000 खर्च टोटल झाला असेल. 40,000च्या खर्चामध्ये 2 लाख रुपयाचं आंतरपीक घेतलेलं आहे, म्हणजे साधारणपणे इथं 1,60,000 रुपये ते 1.5 लाख रुपये नफा आहे.
होय, हा,
नफा आहे, नेट नफा. आणि किती महिन्यामध्ये आला हे कांद्याचं?
हे 3 महिन्यात कांदा, 3 महिन्यात कांदा आला.
3 महिन्यामध्ये एवढा मस्त नफा आहे. आणि आता मला वाटतं एप्रिल अजून लागलेला नाहीये, तुमचा कांदा ही सगळा काढायला आलाय.
हा, लागतो हो,
साधारण एक 8-10 दिवसात तुम्ही ह्याला सगळा काढून टाकणार.
काढतो.
मग ह्या मधल्या ह्याच्यात अजून काय करायची विचार आहे का? आता आता केळीवरच फोकस आहे.
नाही, आता अजून बी बरं का, आता ही एप्रिल महिना आता चालू होतो 1-2 दिवसात. तर माझं असं म्हणणं आहे की अजून केळी काय आपली लय मोठी झालेली नाही.
उंच झाली नाही जास्त,
मग मला असं वाटतं की आता एप्रिल मे महिन्यात जरा कोथिंबीरीला चांगली मागणी असते. मग हा, मग काय होतंय, कोथिंबीरीची मागणी चांगली असते, त्याच्यामुळे आपण इथं धन आणून डोबणार आहे.
बरोबर.
पण आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी धन डोबले त्यांचं उगवतच नाही ती. ह्याचं कारण काय होते, वाढतं टेम्परेचर लय सध्या.
पण इथं थंड आहे टेम्परेचर सध्या,
हा, आणि ह्याची सावली असते थोडी, त्याच्यामुळे रानाची देखील जे गरम आहे ती रानाची देखील कमी झालेली एकदम.
कमी होईल. आणि इथं धने तुमचं उगून येईल, कोथिंबीर उगून येईल. आणि उन्हाळ्यामध्ये खरंच कोथिंबीरची गरज असते, मार्केट सुद्धा वाढलेलं असतं. अंदाजे कोथिंबीरचे किती पैसे होतील सरासरी?
आता अंदाजे आम्ही ह्या नाही, आता आम्ही सुरुवातीला तर काय करणार, अजून आमच्या ह्या बेडवरचा हा कांदा उपटायचा राहिला आहे, पण आम्ही सुरुवातीला 2 टप्प्यात करणार.
किती लावणार तुम्ही, किती पैसे होतील? सगळ्यात नसाल लावणार
आधी आम्ही केळीमध्ये करणार आहे.
ही
का करणार आहे लवकर केळीमध्ये? तर कारण केळी पुन्हा आपल्याला लवकर बांधायची बी.
हां हां
मग अगोदर 1.25 महिन्यात निघते कोथिंबीर, ह्याच्यात लावून घ्यायची बेडमध्ये ह्या केळीच्या, आणि मग ही लॉट झाला की मग आपल्याला इकडे लगेच लावायचं.
की इकडं
म्हणजे ही इकोस्टोर पुन्हा आपण ह्या बेडवरती लावणार आहे.
मग तिकडले आपण सोडले तर साधारणपणे ह्याच्यात किती साधारणपणे पैसे होतील अंदाजे?
ठिबक आहे. ह्याच्यात कोथिंबीर जर 10 रुपयाला जर पेंडी गेली आणि आपल्याला जर साधारण कसली केली तरी एक 5,000 जर पेंडी निघली, 5,000 10,000 पेंडी निघू शकते. कारण जर आपल्या लावण्यावर 10,000 पेंडी निघली आणि जर 10 रुपयाला गेली तर लाखभर रुपये नाही, लाख रुपये होतील असं वाटते.
50,000 ते 1 लाख रुपये. मी म्हणतो मधला आपण अंदाज जरी धरला 60-70 हजार रुपये जरी धरले, 60-70 हजार रुपये म्हणजे परत ह्या केळीच्या खताचं सगळं या ठिकाणी पैसे निघतायत.
50. हा,
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण योग्य नियोजन केलं, आंतरपीक घेतलं आणि कमी शेतीमध्ये सुद्धा जास्त पिकं जर घेतली, साधारणपणे आता बघा आबा, हे कांद्याला तुमचे एक 2.5-3 महिने गेले असतील, 2.5 महिने 3 महिने गेले आणि अजून एक 1.25 महिने कोथिंबीरीला, म्हणजे 4, 4.5 ते 5 महिने धरून चला, तोपर्यंत केळी पण इथपर्यंत येईल बघा.
होय, 3 महिने. हा. होय होय
मग 5 महिन्यामध्ये जर आपण या ठिकाणी चांगलं एक 2.5-3 लाखाच्या वरचं उत्पन्न तुमचं निघतंय, 3 लाखाच्या आसपासचं, आणि वरून केळीचं मुख्य पीक आपलं येणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा खर्च करायची गरज पडणार नाही, वरच्यावर सगळ्या गोष्टी होणार इथं,
होय होय होय. ती काय ह्याचा केळीचा जी खर्च आहे ना आपला पुढं होणारा, ते सगळा खर्च आपला वरच्या पिकातनं निघतो.
निघून जातोय, खर्चापेक्षा बी जास्त थोडेसे निघतायत म्हणायचं.
या निघत्यात जास्त.
तर सगळ्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचं आंतरपीक सुद्धा घेतलं पाहिजेत. आणि अतिशय चांगली या ठिकाणी शेती आहे, हिरवीगार दिसते, कांदा खूप चांगला आहे, केळी पण खूप टवटवीत आहे आणि वाटत नाही कुठे केळीवर परिणाम झाल्यासारखा, उलट चांगली दिसते.
नाही नाही नाही, केळीवर परिणाम झालाच नाही, कसलाच झाला, उलट केळी भारी आली. आणि आता काय होतंय की ह्याचं जे संपूर्ण बेवड खत आहे ना, हे सगळं ह्या केळीला लागू होतंय, त्याच्यामुळे
हां, बरं आता हे कांदा सगळा काटल्यावरती ह्या कांद्याची पात सगळी इथंच टाकणार आहे आणि गाडली जाणार आहे.
ह्यातच ह्या आणि ती गाडली जाणार आहे.
म्हणजे स्पेशल हे जे कंपोस्ट तयार होते इथं, ते पण इथं शेतीला आपल्या जागेवरच मिळते. पण तुम्ही काय सांगताय आमच्या प्रेक्षकांना?
तर काय बरं का, सगळ्या शेतकऱ्यांनी म्हणलं तर किंवा ज्या शेतकऱ्यांना चांगलं पाणी जर आहे त्या शेतकऱ्यांनी अशी कमी क्षेत्रावाल्या शेतकऱ्यांनी, ज्याला जमीन आपली कमीच आहे बाबा, हा त्या शेतकऱ्यांनी पाणी भरपूर आहे, मग त्या शेतकऱ्याला तर कमी जमीन आणि उत्पन्न जास्त काढा वाटते, तर त्यांनी असं आंतरपिकं जर घेतली तर नक्की त्या शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतोय.
2 एकर 4 एकर आहे आणि पाणी भरपूर आहे.
पण आंतरपिकाला स्वतः कष्ट केलं की लय चांगल्या प्रकारे पैसे होते.
बरं, अजून काही लोकांनी मी बघितलं रस्त्याने येताना झेंडूची फुलं घेतलेली आहेत.
होय,
मग कांदा, झेंडूची फुलं काही लोक हरभरा सुद्धा करतात ह्या दिवसामध्ये, आणि अजून वेगळं आंतरपीक समजा काय मका घेतात, मका पण काही लोक घेतात,
करतात करतात. मका नाही जास्त, काय लोक कलिंगडच पीक देखील घेतात, कलिंगडाचं पीक कलिंगडाचं घेतात जास्त काय लोक.
कलिंगडाचं पीक, खरबुजं पण घेतलेले आहेत काही लोकांनी. मग कांदा, कलिंगड, झेंडूची फुल्यात कुठलं जास्त परवडण्यासारखं वाटतंय?
आता ह्याच्यात बरं का तसं म्हणायला गेलं तर आपल्या शेतीला खर्च टिकून राहायला किंवा शेतीला जास्त कंपोस्ट खत तयार होतंय, तर माझ्या तर हिशोबात कांदाच चांगलं उत्पादन, कारण ह्याच्यामुळं काय होतंय की आपल्या दुसऱ्या पिकाला चांगल्या प्रकारे खत लागू होते याचं.
कांदा खत राहते. हां,
बाकीच्या पिकांचं काय होतं की ती एवढ्या चांगल्या प्रकारे खत भेटत नाही त्याचं.
आणि तसंही म्हणायला गेलं तर कलिंगडाचे रेट किती येतील सांगता येत नाही, कांद्याचे पण रेट किती येतील सांगता येत नाही, झेंडूचे पण हे सगळे आहेत, हे कमी दिवसाचे पीक आहेत, झाली तर लॉटरी नाही तर मग त्रास पण असतोय, पण मेन पीक आपलं असतंच आहे ह्याच्यामध्ये,
हो हो, हे कमी दिवसाची पीक मेन पीक आहे, पण 15-16 रुपयांनी जरी गेला तरी चांगले पैसे होते, वजन जास्त.
कारण कांद्याचं वजन जास्त भरतं आणि क्वांटिटी जास्त निघते आणि खूप छान कांदा.
होय,
कांद्याला खत काय टाकला बा तुम्ही?
कांद्याला आम्ही बघा 10-26 कांद्याला लय खत बी नाही टाकलं, 10-26 गोळी सुपर आणि आपण एक महाधनचं पोतं आणलं होतं, म्हणजे 3 पोत्यावर 1.5 एकर कांदा आलाय.
3 पोती अख्ख्या 1.5 एकरामध्ये.
3 पोते, हा 3 पोत्यावर 1.5 एकर.
अरे वा,
आम्ही काय केलं, 19-19चा 1 किलोचा एक पुडा आणला 150 रुपयाचा, आणि ती कांद्यावरती पातीवरती फवारला, पात कमरेलाच लागली दणक्याला.
हां, कमरेलाच लागली.
त्याच्यामुळं आम्हाला काय एवढ्या खतावरच आम्ही कांद्याचं पीक काढले.
आणि कांदा बी तुमचा दिसतोय एवढा दणदणीत कांदा, मोठा कांदा असा 3च किलो एका 3 कांदा बस.
कांदा एका किलो 3च कांदा बसतात फक्त. हा एका किलो 3 कांदे आम्ही मोजून बघितलं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आंतरपीक घेतलं तर आपल्या शेतीमध्ये आपल्याला वर खर्चाला, बी बियाण्याला आणि मशागतीला पैसे या ठिकाणी आंतरपिकातून मिळू शकतात. आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महादेव झोळ ब्लॉग्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.
नमस्ते.